तर नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आहे 4 जून. आपण आज जालना मार्केट तुम्ही बघू शकता. सध्याला मार्केट वगैरे संपलेलं आहे, पण टमाटे सध्याला मार्केटमध्ये पडलेले आहे. का पडले? कारण की टमाट्याची सध्याला आवक थोडी वाढलेली आहे. मार्केटमध्ये टमाट्याचा आज जास्त माल आला होता. बाहेरचा ट्रान्सफर माल जास्त आल्यामुळं टमाट्याचे भाव रिवाज झालेले आहे. काय काय विकलं या व्हिडिओ सविस्तर माहिती जाणून घेऊ. फक्त व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, लक्ष देऊन पहा आणि खरंच तुम्हाला व्हिडिओ आवडला तरच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला मग जाणून घेऊ टमाट्याचे आजचे बाजारभाव शेतकऱ्याकडून. हां, लटकले आज. कस करायला टमाटे? टमाटे कस करायला आज?
भाव कमी झाला, 400 गेले.
400 रुपयाने गेले का? जास्त टमाटे आले का?
हा, टमाटे जास्त आले.
मार्केट संपलं तरी टमाटे पडेल आज का?
हे काय इथं?
हा, बोला, काय म्हणता? काय विकला आज? काय विकला आज?
आज फुकट देणं का 100 रुपयानं.
फुकट देऊन चालले का? छाटलेला माल 100 ना का? छाटेल माल 100.
हॉटेल माल 100.
आज किती कॅरेट आणले त्यात?
15च होते.
15च कॅरेट होते का? आज माल जास्त आलं टमाट्याचं का?
हो.
काय कॅरेट विकला आज?
200-250 रुपये.
200-250. हलका माल. आपला काय विकला आज सुपर?
400.
400 रुपये कॅरेट का? ठीक आहे. आता हे लटकले, काय काय विकायला लागलं?
हे आता 150, 200.
जसं माल आला तसं आता. बघू शकता, इकडे पण टमाटे राहिलेले आज. सुपर माल आहे, पण मालाची आवक सगळीकडे आज जास्त झाली टमाट्याची, तेव्हा भावात खूप फटका बसलेला आहे. टमाटे काय बी काय तो भैया? टमाटे काय काय काय?
टमाटर 400 है.
400 रुपये कॅरेट.
400 रुपये, 500 रुपये.
400 तर 500.
सुपर माल आहे पुन्हा.
सुपर माल आहे का? डॉलर.
आज मंडीची नाके आज.
तर काय भाव विकले टमाटे आज? मार्केटमध्ये जास्त टमाटे आले होते आज.
आज भरपूर आवक असल्यामुळं 400 रुपये जिंकले, नाही तर हे टमाटे 2 दिवस अगोदर 600 रुपये जाऊ लागले.
600 रुपये. आज जास्त माल आला त्यामुळे 400 रुपये.
आवक जास्त वाढली, त्याच्यामुळे 400 रुपये करून टाकले.
400 रुपये सुपर माल तरी. भरती किती किलोची आपल्या याच्यात?
भरती 20-22 किलोची पुढे.
20-22 किलोचे.
20 किलोचे 5 रुपये, 500 रुपये.
550.
550 रुपये. पुरे 600. 600 रुपये.
शतका सेटकर पण आता खूप टमाटे पडलेले, म्हणजे यांची अख्खी गाडी आली होती. गाडीमध्ये त्यांना 200 कॅरेट होते. त्यांच्याकडे माल वगैरे चेक केलेला आहे, पण थोडा माल पडलेला आहे. सेट, आजची टमाट्याची परिस्थिती, आज टमाट्याची आवक कशी होती मार्केटमध्ये?
आवक जास्त होती भाऊ आज.
आवक जास्त होती का? काय माल इकलं समोर आपल्या लॉटमध्ये?
लॉट देखील भैया 400, 350, 250.
400, 350. माल पाहून जसं मालाची क्वालिटी. शाहू माल काय ऐकला, जो गावरान माल असतो तो?
400.
सेट, कैरीची काय पोझिशन आजची? काय आपली तोतापुरी कैरी? 20 ते 22 रुपये सुपर माल. आज पूर्ण गाडी आली होती का आपल्याकडे? हो का? जे सुपर मालमध्ये आज जो पिके लांबे आले, त्याच्यामुळे कैरीचे भाव जर रिवाज झाले कुठे का? ठीक आहे. आलूची काय परिस्थिती सध्याला? 12 रुपये सुपर माल का? उच्यामध्ये जो इंदोर चालू आपलं काय? 15-16 रुपये UP. आणि लसणाची काय परिस्थिती सध्याला? उच्यामध्ये 60, म्हणजे 6,000 ते 5,000 दरम्यान. अद्रकीचे भाव वाढणार का नाही आता सध्याला? एक शेतकऱ्याला काय संदेश द्या तुम्ही अद्रक सध्याला?
पाणी उघडल्यानंतर अद्रक काढा समजा. तरी काय भाव चालली सध्या अद्रकच्या उच्यामध्ये?
15 से 25 रुपये.
15 पासून 25, 2500 दरम्यान. ठीक. कांद्याचं काय परिस्थिती राहील सध्या?
कांदा पड़ेगा 2 महीने के बाद.
2 महिन्यानंतर आणखी. सध्याला मंदी कांद्यावरती का?
हाँ, मंदी है.
ठीक. काय विकायला लावलं उच्यामध्ये कांदा?
13 रुपये.
7 पासून 13 पण उच्यामध्ये. ठीक आहे भाऊ. मग कांद्याचा समजा भाव वाढण्याची शक्यता कधी वाटते?
पड़ेगा ना, 2 महीने के बाद पड़ेगा भाव.
तरी यावर्षी कांद्याचे आपलं नाशिक साईडला, त्या साईडला खूप नुकसान झाले शेतकऱ्याचे पावसामुळे का?
हाँ, पानी.
अतिवृष्टीमुळं.
अतिवृष्टीमुळं.
तर का भाव वाढण्याची कुठे शक्यता वाटते समजा?
शक्यता भरपूर आहे.
शेतकरी सब 2 महीने रुको बस माल के वास्ते बस.
2 महिन्यामध्ये भावाची खूप आवक, मालाची आवक कमी होणार आहे.
चला ना, धन्यवाद. त्यानंतर मित्रांनो, बरेली मिरची इकडे 25पासून 30-35पर्यंत, लोकल मिरच्या 40 रुपये होत्या. त्यानंतर टमाटे इकडे 300-400 रुपये, भेंड्या 35 रुपये, चवळी 25 रुपये, आंबे विकले 25, फुलगोबी विकली 50-40 रुपये, काकड्या 30-25 रुपये किलो विकल्या. त्यानंतर पत्ता विकलेले किलोवरती 10 रुपये किलो. वांगे विकले जे सुपर कॅरेट असतात ते 400 रुपये, 250 रुपये, 300 रुपये माल पाहून. तर आशा करतो मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ आवडले असून असेच व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच नवीन व्हिडिओमध्ये. जालना कर.